Mayuri च्या आयुष्यात खोट्या राजवीरची एंट्री. खोट्या राजवीरच्या असण्याने Mayuri आहे सध्या तरी अज्ञात. अबोल प्रीतीची अजब कहाणी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसत आहे आणि अशातच आता येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की Mayuri आणि राजवीरची पुन्हा एकदा भेट झाली आहे. राजवीरला पाहून Mayuri खूपच खुश होते, पण आता येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आला आहे, ज्यामध्ये आपल्याला कळतंय की जो राजवीर Mayuri सोबत आता सध्या आहे तो खोटा राजवीर आहे आणि खरा राजवीर अजून सुद्धा संकटात अडकलेला आहे. तो अजून सुद्धा किडनॅप आहे आणि त्याची अवस्था खूपच खराब झालेली आहे. तरी तो म्हणतोय की मिस Mayuri, तुमच्या आयुष्यात जो राजवीर सध्या आहे तो खोटा राजवीर आहे. आणि इकडे यामिनी खूप जास्त टेन्शनमध्ये आहे, कारण तिला वाटतंय की राजवीरच्या येण्याने तिला आता अटक होणार, तिचं सत्य सगळ्यांसमोर येणार आणि तिला फाशीची शिक्षा मिळणार. यामुळे यामिनी खूप जास्त त्रस्त दिसत आहे. तर तिथेच राजवीरची काळजी घेताना, त्याची चिंता करताना दिसते मिस Mayuri. ती राजवीरला म्हणते की तुम्ही आता माझ्या सोबत आहात आणि सुखरूप आहात, त्यामुळे तुम्ही आता कसलंही टेन्शन घेऊ नका. म्हणजे सध्या तर Mayuri च्या आयुष्यातलं संकट काही कमी होताना दिसत नाही आहे. बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे की Mayuri ला कधी कळणार की तिच्यासोबत जो राजवीर आहे तो खरा राजवीर नसून खोटा आहे आणि खरा राजवीर अजून सुद्धा संकटात आहे आणि त्याला Mayuri कसं वाचवणार हे सुद्धा बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्ही किती एन्जॉय करताय हा ट्रॅक कॉमेंट करून नक्की सांगा आणि टेलिव्हिजनच्या अशाच अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.